श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे सव्वीस मे वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. त्याचबरोबर उद्या शनी जयंती देखील आलेली आहे आणि शनी जयंती जी आहे तर ती वर्षातून फक्त एकदाच येत असते. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी काही आवर्जून सेवा उपाय देखील करायचे आहे, कारण त्या दिवशी आपण जर काही उपाय केले, सेवा केला तर त्या खूप प्रभावी ठरतात. शनिदेव हे सूर्यदेवांचे पुत्र आहेत आणि त्यांना न्यायाचे देवता सुद्धा मानले जाते. शनिदेव हे प्रत्येकांच्या कर्मानुसार त्यांना फळ जे आहे तर ते प्रदान करत असतात. चांगल्या कर्मासाठी ते सुख आणि समृद्धी देतात तर वाईट कर्मासाठी ते दुःख देखील देत असतात. वैदिक दर्शिकेनुसार प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट वेळी आपली राशी बदलतो. नऊ ग्रहांपैकी शनी हा सर्वात संत गतीने चालणारा ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी दर अडीच वर्षांनी आपली राशी बदलतो. जेव्हा शनी आपली राशी बदलतो त्यावेळी अनेक राशींवरती शनी शनीची वाईट नजर जी आहे तर ती पडते, त्यामुळे त्यांच्यावरती शनीची साडेसाती सुरू होत असते. आता शनीची साडेसाती जरी आपल्यावरती असेल किंवा नसेल तरीही आपण या दिवशी शनी महाराजांची पूजा ही आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाची जर आपण पूजा सेवा केली तर आपली शनीची साडेसाती देखील दूर होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य देखील लाभत असते. आता या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे, कारण भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे, विघ्न येत असतात आणि ते काही संपायचं देखील नाव घेत नाही. आता आयुष्य म्हटल्यानंतर संकट येणारच नाही असं तर होणार नाही, परंतु आपण त्या संकटाचा वेग जो आहे तर तो सेवेने आणि उपायाने मात्र नक्कीच कमी करू शकतो. त्याचबरोबर आपण मेहनत तर घेतच असतो, परंतु मेहनत मेहनतीला देखील आपल्या पाहिजे तसं फळ जे आहे तर ते मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणूनच आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्या आयुष्यातील जी काय गरिबी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आता उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी देखील चालेल चालेल कारण या दिवशी सोमवती अमावस्या देखील आलेली आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घराची स्वच्छता करणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण घरामध्ये गोमूत्र शिंप शिंपडायचं आहे किंवा थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण आपल्या घरामध्ये आंब्याच्या पानाने शिंपडून घ्यायचं आहे. कारण की भरपूर वेळा आपण आपल्या घरामध्ये नकारात्मक शब्द जे आहे तर ते बोलत असतो किंवा अचानकपणे आपल्या म्हणजे रागाच्या भरात आपल्या तोंडून ते निघून जात असतात. घरामध्ये माणसात देखील आपण अपशब्द एकमेकांचे थोडे फार वादविवाद झाले तर आपल्या तोंडून शब्द जे आहेत तर ते निघून जात असतात. आता या दिवशी आपण आपल्या उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र तुम्हाला मिक्स करायचं आहे. गुलाबजल असेल, गंगाजल असेल ते देखील टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर थो मोगऱ्याचं किंवा गुलाबाचं अत्तर असेल त्याचा एक थेंब टाकायचा आहे. तर तसेच तुम्हाला एक भीमसेनी कापुराची वडी जी आहे तर ती देखील बारीक करून त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून तुम्हाला तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं तर कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही असं देखील मानलं जातं. आता या दिवशी पिंपळाच्या झाडाची आपल्याला अकरा पानं घ्यायची आहे. आता ही पानं आणल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन तीन थेंब तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या पाण्याने ही पाने जी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर पुसून घ्यायची. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा सेवा करणं याला देखील खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यामुळे शनिदेवाचा कोप देखील दूर होतो असं मानलं जातं. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचा निवास असतो. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांचा देखील निवास असतो. पिंपळाच्या झाडामध्ये आता आता या अकरा पानांची माळ आपण तयार करायची आहे आणि ही माळ आपण आपल्या शनिदेवाला अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना आपण ओम श्रीम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप कराय करत राहायच करत राहायचं आहे. हा उपाय केल्याने शनिदेवाच्या दृष्टीपासून मुक्ती मिळते आणि लवकरच काम करण्यास आपली सुरुवात होत असते. असं मानलं जातं की पिंपळाच्या झाडा झाडाला झाडावर कच्चा धागा गुंडाळल्यास शनिदेवाच्या कोपापासून देखील मुक्तता मिळते आणि त्या व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील नष्ट होतात. आता या दिवशी आपल्याला अपराजिता म्हणजेच गोकर्णाचं फूल जे आहे तर हे फूल शनिदेवांना अर्पण करायचं आहे. परंतु ते कशा प्रकारे अर्पण करावं? वास्तुशास्त्रात गोकर्णाचं फूल म्हणजे अपराजिता हे सुख, समृद्धी आणि शांतता नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग जो आहे तर तो देवाधिदेव महादेव आणि विष्णू विष्णुदेव, शनिदेव, माता लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये आवर्जून केला जातो. गोकर्णाच्या फुलाचे अनेक लाभ जे आहेत तर ते शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. गोकर्णामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सदैव सुख समृद्धी नांदते. गोकर्ण कोणत्या दिशेला लावावं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, ज्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण हे शुभ हे गोकर्णाचा वेल जो आहे तर हा शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांती व सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान विष्णू देवांची कृपा मिळते आणि माता लक्ष्मी माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहत असते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडली शनी देवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे सुद्धा मानले जाते. यामुळे घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती राहते, त्यामुळे सर्व कामे आपली व्यवस्थित पार पडतात. आता या दिवशी आपल्याला या फुलाचा उपाय करायचा आहे तर गोकर्णाची आपण पाच फुलं जी आहेत तर ती घ्यायची आहे. गोकर्णाची पाच फुले मिळाली नाही तर मग तुम्ही एक घ्या, दोन घ्या, घेतली तरी सुद्धा चालेल, परंतु निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला एक कणकेचा दिवा जो आहे तर तो बनवून घ्यायचा आहे. आता कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर मग तुम्ही मातीची पंती घेतली तरी देखील चालणार आहे. त्यासोबत तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि काळे उडीद देखील घ्यायचे आहे. काळे तीळ आणि तीळ काळे तीळ आणि तिळापासून बनवलेले पदार्थ शनिदेवांना अर्पण करायचे आहे. तिळाचा कारक शनी आहे, यासाठी शनिदेवासाठी काळे तिळही दान करावे. आता या सर्व वस्तू घेऊन आपण मंदिरामध्ये जायचं आहे. आता तिथे गेल्यावरती सर्वात प्रथम आपण जो सोबत दिवा घेतलेला आहे तर तो आता कणकेचा दिवा असेल तर दिव्याखाली आपण एखादं आसन ठेवायचं आहे. थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्याचं आसन तुम्हाला द्यायचं आहे. फक्त दिवा जो आहे तर तो आपल्याला चांगला घ्यायचा आहे आणि तुम्ही जर नाहीच कणकेचा दिवा बनवला तर मग तुम्ही घरातला कोणताही दिवा घेऊ शकता. त्यानंतर आपण जे तांदूळाचं आसन देणार आहोत तर ते तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदूळावरती सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती हा कणकेचा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि शनी जयंतीच्या दिवशी शनी देवाला देखील मोहरीच्या तेला तेलाने अभिषेक करावा. शनीला तेल अर्प अर्पण करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. असं सुद्धा मानलं जातं की जे लोक शनिदेवाला तेल अर्पण करतात त्याच्या कुंडलीमधील सर्व शनी दोष जे आहे तर ते शांत शांत होतात आणि जीवनामध्ये सुख शांती देखील राहते. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचंच तेल टाकावं किंवा अगदी तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये देखील आपण मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. या दिव्यामध्ये आपण आपला चेहरा देखील बघायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होते. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू लावावं, फूल वाहा वाहावं. यानंतर आपण जी काही गोकर्णाची फुलं आणली होती तर ती फुलं देखील आपल्याला आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. शनिदेवाला निळी फुले ही अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. निळा रंग शनीला खूप प्रिय आहे. शनिदेव निळे वस्त्र परिधान करतात, यासाठी हे फूल शनिदेवांना आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ही फुलं आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आणि पहिल्यांदा आपण शनिदेवाचं नामस्मरण करायचं आहे. ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळा करा, एकवीस वेळा करा, एकावन्न वेळा करा किंवा अकरा वेळा जप करायचा आहे. मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती शनिदेवाजवळ तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर स्वरूपात राहत नाही किंवा मग खूप कष्ट करून मेहनत करून त्या कष्टाला फळ मिळत नाही, त्याचबरोबर संतान प्राप्ती होत नाही, विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही किंवा शनीची साडेसाती आहे, जे काही आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण शनिदेवांजवळ व्यक्त करायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना व्यक्त करून झाल्यानंतर ही फुले आपण शनिदेवाच्या चरणावरती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर शनिदेवाच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता यानंतर थोडेसे काळे तीळ, काळे उडीद देखील आपण तिथे शनिदेवांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. यानंतर यानंतर एक आपण नारळ घ्यायचा आहे. सर्व देवी देवतांच्या पूजेसाठी नारळ अतिशय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शनी जयंतीला शनिदेवाला नारळ आवर्जून अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला यथाशक्ती जेवढे दान करता येईल तेवढं दान आवर्जून, विशेषतः या दिवशी काळे तीळ असतील, काळे उडीद असतील किंवा काळे कपडे असतील तर ते देखील तुम्ही दान करू शकता आणि हे महत्त्वाचं मानलं जातं. तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे सुद्धा दान करू शकता किंवा प्ला जे आपण अंगावरती ब्लँकेट घेतो ते सुद्धा दान करू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या गोकर्णाचा फुलांचा उपाय आहे तर तो आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा तर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये हा जो उपाय आहे तर तुम्ही करू शकता. उपाय करताना फक्त तुम्हाला सूतक असेल, पिरियड्स असेल तर उपाय करता येणार नाही. इतर घरातील पावित्र्य सांभाळून कोणत्याही व्यक्तीने उपाय करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.